Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला राजगिरा पिठाचा साबुदाणा वडा करून दाखवणार आहे. साबुदाणा वडा करण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते आपण पाहूया. रात्रभर भिजत ठेवलेले दोन वाट्या साबुदाणे घेतलेले आहेत. दोन मीडियम साईज शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. शिजवलेल्या बटाट्याच्या साली काढून घेणार आहे. बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत. दोन्ही बटाटे किसून घेणार आहे. परातीमध्ये दोन वाट्या भिजवलेले साबुदाणे घातलेले आहेत. दोन किसलेले बटाटे घालणार आहे. एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालणार आहे. पाव वाटी राजगिरा पीठ घालणार आहे. एक लहान वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. चवीनुसार सैंधव मीठ घालणार आहे. पाव चमचा साखर घालून मिक्स करून घेणार आहे. साखर आवडत नसल्यास आपण स्किप करू शकता. मिश्रणाचा घट्टसर गोळा होईपर्यंत मळून घेणार आहे. आपण पाहू शकता घट्टसर गोळा तयार झालेला आहे. लहान आकाराचे चपटे साबुदाणे वडे करून घेणार आहे. अशाच प्रकारे बाकीचे उरलेले वडे देखील करून घेणार आहे. साबुदाण्याचे वडे करून झालेले आहेत. साबुदाणा वडा तळण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल गरम झालेले आहे. एक एक करून साबुदाणे वडे तेलामध्ये घालणार आहे. मीडियम गॅसवर साबुदाणे वडे तळून घेणार आहे. साबुदाणा वड्याची एक बाजू झाल्यावर पलटी करून दुसरी बाजू तळून घेणार आहे. सर्व साबुदाणा वडे खरपूस तळून घेणार आहे. आपण पाहू शकता एकही साबुदाणा वडा तेलामध्ये फुटलेला नाही. क्रिस्पी साबुदाणे वडे गोड दह्याबरोबर खायला तयार झालेले आहेत.